नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला गौरी गौरी दाखवणार आहे आणि आम्ही गौरींची कशी मांडणी केलेली ती दाखवणार आहे. आणि आज आहे गौरी विसर्जन. तर मला काल गौरींचा व्हिडिओ घेता नाही आला, पण आज मी दाखवणार आहे. तर चला मग. मी इथं गौरायांची अशा पद्धतीने सजावट केलेली आहे. इथं मी गौराई एक जात्यावरती दळण दळती या अशी बसवलेली आहे आणि इकडं सुपामध्ये ज्वारी नीट करताना बसवलेली या, सुपात पाकडताना दाखवलेली या. आणि ही काल अस ज पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला मी इथं सकाळी चहा ठेवला होता गौरायांसाठी. आणि इथं मी लाईटिंगचं आणलेले हे शोचं मोराचं, आणि आम्ही हे जे आणलेलं आहे ना त्याला दोन वर्ष पूर्ण झाली, आता हे तिसरं वर्ष आहे. आणि त्याच्यावरती एक बॉल होता, मग ती खूप छान दिसायचं, फिरायचा बॉल ती याच्या त्याच्यामुळं. आणि इथं मी एक तांब्याची कळशी आणि पातेलं पण ठेवलेले आहे, परत पितळचा डब्बा ठेवलेला आहे. जास्त काय भांडी ठेवलेली नाहीत, माझ्याकडे पितळाची भांडी पण आहेत, पण नाही ठेवलेली मी इथं, कारण जागा अपुरी असल्यामुळं. आणि इथं मी स्वामींची मूर्ती पण पू ठेवलेली, पूजन केलेले, चिनी मातीच्या भरण्या ठेवलेल्या आहेत त्या. आणि इकडं खलबत्ता पण ठेवलेला आहे. अशी मांडणी केलेली. मी आता सकाळीच शेवयाच्या भाताचा नैवेद्य केलता, तो ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे शेवया शेवयाच्या भातच असतो नैवेद्यासाठी. आणि इथं मी म्हैसूर पाक घरीच बनवलेला आहे. लाडू आहेत ना ते विकत आणले होते, मला करणं झालं नाही शेतातली कामं असल्यामुळं. शेव आणि लाडू विकत आणलेले. इथं अनारसे आणि करंजा शंकरपाळी पॅकिंग करून ठेवलेले आहे. मी हे घरीच बनवलेलं. इथं फळं ठेवलेत, पेरू, सफरचंद, परत संत्री नाही मोसंबी या, परत इथं गाई आहे. आणि ही फुलांचं सेट जे आहे ना ते फुलांचा, आणि हे जे हा जे सेट आहे ना तो मी की नाही गेल्या गेल्या वर्षीच आणलेला आहे. मस्त असा दिसतो आणि छान आहेत ह्या मूर्ती पण. ह्या चिनी मातीच्या पण नाहीत, पण वेगळंच कुठलं तरी कुठल्या तरी ह्याच्या आहेत त्या, प्लास्टिकच्या पण नाही त्या, पण वेगळ्याच कशाच्या तरी बनवलेल्या आहेत. पण आम्हाला सगळ्यांना ह्या मूर्त्या खूप आवडलेत आणि असं लक्ष्म्या पण बघायला येणार जाणाऱ्यांना पण ह्या मूर्त्या भरपूर आवडतात. आणि इथं ज्वारी ही पॅकिंग करून ठेवलेले.
इथं समई लावून घेतलेली. आणि इथलं जे डेकोरेशन आहे ना ती दिदीनी बनवलेलं आहे, मस्त असं केलेलं आहे. इथं मी रांगोळी काढलेली या. इथलं पण दिदीनीच बनवलेलं आहे हे सगळं. आणि इकडं आमचे देव पूजलेले. अशा प्रकारे मी गौरया बसवलेत. तुम्हाला जर आवडले असतील तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. आणि दोरं घेण्यासाठी मी इथं एवढं साहित्य काढलेले, घोंगडीचं दोरा, खोबरं खोबरं काढलेले, खारीक, परत सुपारी, हळकुंड, दोरं इथं हळदी कुंकू लावून दोरं घेतलेले, परत ही हराळी घेतलेली आहे आणि आगाडा. आता आम्ही बायकांना बोलवून दोरं घेणार आहे इथं.